shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत chaitrapornima. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. chaitrapornima ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून chaitrapornima हा दिवस हनुमान जन्म उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते. रामनवमीच्या दिवशी या चैत्र नवरात्रीची समाप्ती होते आणि चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती साजरी केली जाते. भगवान हनुमान हे रामाचे परमभक्त होते. त्यांना संकटमोचक असं देखील म्हटलं जातं. म्हणून आयुष्यातील संकट दुःख दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. chaitrapornima हा दिवस आपल्या कुलदेवीला देखील समर्पित आहे. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची सेवा उपासना देखील केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एकवीस लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. साक्षात कुलदेवी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तिच्या कृपेने तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन घराची भरभरून प्रगती होईल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तर असा हा एकवीस लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी आहे. चैत्र पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. प्रत्येक घरातल्या स्त्रीने हा उपाय जो आहे तर तो न चुकता करा, कारण आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक कुटुंबाला आपली कुलदेवी किंवा कुलदैवत असतं, ज्याची पूजा आणि आराधना केली जाते. हे दैवत आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते आणि आपल्या कुटुंबाला समृद्धी, सुख देत असते. आणि म्हणून कोणतेही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण कुलदेवीची पूजा करत असतो. यामुळे कार्य हे यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होत असते.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची पूजा केल्याने कुटुंबाला त्यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे घरात सकारात्मकता आणि शांती ही टिकून राहते. आपल्या प्रत्येक कुटुंबामध्ये पहा, कुलदेवीची पूजा करण्याची परंपरा आहे जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने वंश प्रतिष्ठा ही सुरक्षित राहते. असे मानले जाते की या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने कुटुंबात लहान मुले देखील जन्माला येतात. आणि म्हणून जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून तुम्हाला उद्या चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरायची आहे. आता जेव्हा तुम्ही देवीची ही ओटी भरणार आहे तर ती ओटी काय करायची, तर तुम्ही उद्याच्या दिवशी देवीची ओटी भरल्यानंतर घरी एखाद्या सुवासिनीला बोलवायचं आहे, तिला हळदी कुंकू लावून ही ओटी जी आहे तर तिला द्यायची आहेत. म्हणजेच आपण देवीची ओटी भरली इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकू जे आहे तर ते अर्पण करत जायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अकरा वेळा एकवीस वेळा हे जे कुंकू आहे तर ते देवीला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी एकवीस लवंगांचा उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, घरातील मुलं हट्टीपणा करतात किंवा घरातील मुलांना किंवा घरातील एखाद्या सदस्याला वाईट व्यसन लागलेलं आहे, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने दूर होतात. आता उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एकवीस लवंगांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कलव्याचा धागा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत्र असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुमच्याकडे तो धागा नसेल तर एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे, त्याला हळदी कुंकू लावून लाल पिवळा करायचा आहे. यानंतर एकवीस लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला त्या धाग्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या एकवीस लवंगाची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. आणि ही जी माळ आहे तर ही आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे. फोटो असेल तर फोटोला घालायचे आहेत आणि जर टाक असेल तर तिच्या समोर तुम्हाला एकवीस लवंगांची ही जी माळ आहे तर ही ठेवून द्यायची आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचं नाव माहीत असेल, मंत्र माहीत असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचाच मंत्र म्हणू शकता, परंतु तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नाही, कुलदेवीचं नाव माहीत नाही तर तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. जेव्हा आपण हा नवार्णव मंत्र म्हणतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर तुम्ही या मंत्रात देखील जप करू शकता. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. अगदी भक्तिभावाने तिला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या आयुष्यात घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहण्यासाठी, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. आता या एकवीस लवंगा ज्या आहेत तर त्या दिवसभर तिथेच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, त्या धाग्यातून एकवीस लवंगा ह्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, आता तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला व्यसन आहे, काहीतरी व्यसन आहे, भरपूर प्रयत्न करून त्या व्यक्तीचं व्यसन सुटत नसेल तर मग त्या व्यक्तीला ती लवंग एक एक करून खायला द्यायची आहेत. ती व्यक्ती जर खात नसेल तर मग काय करायचं, चहा बनवताना एक कप त्या व्यक्तीसाठी दररोज तुम्हाला चहा बनवायचा आहे. एक लवंग चहामध्ये टाकायची, चहा गाळून घ्यायचा आणि नंतर हा चहा जो आहे तर तो व्यक्तीला पाजायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या लवंगांचा उपयोग जो आहे तर तो करायचा आहे. किंवा घरातील सर्व सदस्यांनी या लवंगा चावून खाल्ल्या तरीसुद्धा चालेल. फक्त मसाल्यामध्ये, खिचडी भातामध्ये वापरायच्या नाही. फक्त गोड पदार्थांमध्येच तुम्हाला या लवंगांचा उपयोग जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, नोकरी प्राप्तीची इच्छा आहे, धनप्राप्तीची इच्छा आहे, मुलांची प्रगती होण्याबद्दल आहे किंवा इतर शारीरिक मानसिक काहीतरी तुमच्या मनात इच्छा आहे, तुम्ही अगदी भरपूर प्रयत्न करताय प-, परंतु प्रयत्नांना यश मिळत नाही, तर मग काय करायचा, अकरा लवंग घ्यायच्या आहेत. अकरा लवंग या एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. एक लवंग जी आहे तर ती हातात घ्यायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं आणि एक लवंग तुमच्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरी लवंग अर्पण करायची. असं तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून या अकरा लवंगा कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. या लवंगा दिवसभर तिथेच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे, त्यामध्ये अकरा लवंगा ठेवायच्या आहेत. त्याची पुळी बांधून ही नेहमी आपल्याजवळ ठेवायची आहेत. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी त्या लवंगा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायच्या आहेत किंवा त्या तुम्ही खाल्ल्या तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा अकरा लवंगांचा उपाय देखील तुम्ही उद्या चैत्र पौर्णिमेला करू शकता. सगळे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. या एक सेवा आहेत. आपण जेव्हा उपाय करतो ना तेव्हा आपल्या हातून एक प्रकारची सेवा घडत असते आणि जेव्हा आपण मनोभावे सेवा करतो तेव्हा सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.